नमस्कार, मी doctor Amol Annadate. Best pre workout food म्हणजे व्यायाम करण्याच्या आधी सर्वोत्तम आहार काय आहे याच्यावर तुम्ही अनेक व्हिडिओज पाहिले असतील. बऱ्याच व्हिडिओजमध्ये खूप कॉम्प्लिकेटेड काय काय रताळे, स्वीट पटॅटो म्हणजे बटाटं किंवा अशा अनेक प्रकारच्या गोष्टी सांगितलेल्या असतात, ओट्स काही. तर मला वाटतं की अगदी साधी सरळ गोष्ट तुम्हाला सांगतो. सगळ्यात चांगलं व्यायाम करण्याच्या आधी पहिली गोष्ट तर ही समजून घ्या की रिकाम्या पोटी कधीही व्यायाम करू नका. रिकाम्या पोटी व्यायाम करण्यापेक्षा व्यायाम न केलेला बरा. कारण एकतर व्यायाम करताना, वर्कआउट करताना, म्हणजे मी तुम्हाला जे व्यायाम म्हणतोय तो वेट ट्रेनिंगबद्दल बोलतोय, तर वेट ट्रेनिंग किंवा इव्हन चालणंही, तर त्याच्या आधी जर तुम्ही काही खाल्लं नाही तर तुम्हाला जी एनर्जी लागते ते करताना ही तुमच्या शरीरात राहणार नाही आणि जी एनर्जी आहे ती एक्झॉस्ट होईल आणि तुम्हाला उलट व्यायामानंतर जे उत्साहित प्रफुल्लित वाटण्याच्या ऐवजी तुमची शुगर खूप डाऊन होऊन तुम्हाला डाऊन वाटायला लागेल, थकल्यासारखं वाटायला लागेल, दिवस तुमचा सगळा थकलेला जाईल. त्याच्यामुळे सगळ्यात चांगलं व्यायामाच्या आधीचं जे मील आहे, जे आहार आहे ते आहे त्या काळामध्ये, त्या सीझनमध्ये मिळणारी फळं. त्यात सगळ्यात सोपं मोस्ट ऑफ the सीझनमध्ये जे मिळतं ते म्हणजे केळी. 2 केळी 3 केळी जर तुम्ही खाल्ले, केळी, सफरचंद, पपई जे कॉमन फळं आहेत त्या काळात मिळणारे, अगदी अधूनमधून तुम्ही एकदा कधी आंबा जरी खाल्ला थोडाफार तरी चालेल. तर हे खाऊन एक तुम्ही आता या खाण्यामध्ये, फ्रूटमध्ये आणि व्यायामामध्ये तुम्ही एक 15-20 मिनिटाचं अंतर ठेवू शकता. जर तुम्ही संध्याकाळी व्यायाम करत असाल, बऱ्याच जणांना सकाळी वेळ मिळत नाही, अशा वेळेला तुम्ही एखादं हाय प्रोटीन म्हणजे प्रथिन जास्त असलेलं एखादं उपमा असं काहीतरी खाल्लं तरी चालेल, पण त्याच्यामध्ये एक कमीत कमी अर्ध्या तासाचं अंतर ठेवा. आणि बऱ्याचदा लोक रात्री पण जिम करतात किंवा दुपारी जेवणानंतर आणि म्हणजे जेवण दुपारी 12ला झालं आणि 4ला वेळ मिळाला तेव्हाही करतात. तर ते करत असताना फक्त एक लक्षात ठेवा की जेवण जे तुमचं आहे मेजर मील म्हणजे जे दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण, त्याच्यामध्ये आणि तुमच्या वर्कआउटमध्ये कमीत कमी 90 मिनिटाचं म्हणजे 1.5 तासाचं अंतर तुम्ही ठेवायला हवं. ह्या गोष्टी जर तुम्ही प्री वर्कआउटच्या बाबतीत सगळ्या तुम्ही फॉलो करत असाल तर तुम्हाला best pre workout meal अशा प्रकारचा कुठलाही व्हिडिओ बघण्याची गरज नाही. काही काळजी करू नका, मी जे गाईडलाईन सांगतोय अगदी परफेक्ट आहेत. धन्यवाद.